हॅलो, नमस्कार India to U K family. पुन्हा एकदा तुमचे आपल्या इंडिया टू you केच्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला दिसत असेल आता मी आलेली आहे भारतात, माझ्या माहेरी आहे मी, अम, अहिल्यानगरला, नगरला. आणि अम, खूप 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 एक्सायटेड आहे हा व्लॉग बनवण्यासाठी. तर सगळ्यात आधी सर्वांना मनापासून खूप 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 thank you so much. खूप आभार तुमचे की तुम्ही एकदम स्ट्रॉंग आपली India to U K family आहे आणि सगळेजण मस्त माझ्याबरोबर राहिलात एवढा मोठा गॅप झालेला असताना. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेलच की आपल्या फॅमिलीमध्ये एक छोट्याशा नवीन मेंबरचे आगमन झालेले आहे. तर अ, मला छोटेसे बाळ झाले, आता ते चार महिन्याचं आहे. त्याला घेऊन हे सगळं मॅनेज होत नाही आहे, त्यामुळे व्लॉग सध्या बंद आहेत. यू केला गेल्यावर पुन्हा सुरू करूच. तर आत्ता एक क्विक छोटासा व्लॉग बनवते. माझी आत्या आलेली आहे आणि आत्या मस्त रेसिपी दाखवणार आहे. तर आपण तो व्लॉग करूया आणि सुरुवात करूया आपल्या छोट्या छोट्या व्लॉग्सला. बघू पुढे पुढे कसं कसं जमतंय, त्यानुसार मी व्लॉग्स करेनच. तोपर्यंत सगळ्यांनी मला इन्स्टाला कनेक्टेड राहा, तिकडे मी अपडेटेड असते. आणि बाकीचे सगळेजण इन्स्टाला जे कनेक्टेड असाल त्यांना सगळं माहिती असेलच की माझ्या लाईफमध्ये आता सध्या काय काय चालू आहे. चला तर बघूया आपण रेसिपी. मी मी पण घाईत आहे, तर अ, त्याच्यामुळे पटपट पटपट व्लॉग करते. बघूया आता मस्त नागपूरची विदर्भ स्पेशल रेसिपी जी खूप फेमस आहे. चला तर तर इकडे आहे माझी आत्या.
नमस्कार नमस्कार
नमस्कार India to U K family, माझ्या आत्याकडून ही मा- ही आहे माझी आत्या.
खवय्येमध्ये आपलं स्वागत आहे.
<laughs>
नागपूरची सांबारवडी तुम्हाला अ, सगळ्यांना खिलवत अ, खा- खाऊ घालत आहे.
आत्या मस्त नागपुरी भाषा बोलते, <laughs> तर आता नागपुरी ऐकायला मिळणार आहे.
नमस्कार. आता हे
आणि अ, आत्यानी ऑलरेडी सुरुवात केली आहे, कारण की मी थोडंसं लेट केलंय. साईड बाय साईड मी तुम्हाला रेसिपी सांगते आणि दाखवते. आत्याचं नाव आहे साधना देवळेकर. आता बघूया रेसिपी.
पहिले परत बारीक परतवून घ्यायचं, बारीक चिरून हिरव्या मिरच्या, कांदा.
कांदा, हिरवी मिरची चिरून परतून घेते आत्या. इकडे मस्त भरपूर कोथिंबीर छान अशी चिरून ठेवली आहे. आणि सांबारवडी म्हणतात कोथिंबीरला, सांबार म्हणतात विदर्भात. तर आत्या सारखी सांबार सांबार म्हणते आणि आम्ही कन्फ्यूज होतो. <laughs> तर हे सुंदर मस्त अशी कोथिंबीर चिरून घेतली आहे छान. अं, थोड्या वेळ बाहेर सुकवली होती ना आत्या?
हो, पुडाच्या वडीसाठी हे अ, मैदा आणि बेसन ह्याचं सा हे करायचं, सारण ह्याच्यामध्ये भरायचं.
हम्म, हम्म, हम्म.
तर ते तुम्हाला करून दाखवते. पहिले सारण करायचं.
तर हे वडीचं तिने आउट आउटर लेअर करून घेतला, त्याच्यामध्ये मैदा आणि बेसन आहे. हळद पण घातली आहे ना?
हो, तिखट, थोडंसं तिखट, आलं लसणाची पेस्ट,
अजून काय काय घातलंय? तिखट, आलं लसूण पेस्ट. तर हे असं बॅटर तयार करून ठेवलंय. आणि इकडे छान सारणासाठी कोथिंबीर आणि इथे तयारी करते आत्या आता. कांदा, हिरवी मिरची टाकली आहे.
कांदा.
कांदा परतून घेणार आहे का आपण आणि मसाले वगैरे टाकणार आहे तू आता?
हम्म. हो, खसखस आहे का विचार आहे.
हां, खसखस. काय काय टाकणार आहे तू आता? हळद आणि
खसखस, धने, जिरे, हे टाकले सगळं, फक्त कांदा परतवून घ्यायचं.
हम्म हम्म हम्म. बरं, अशी मस्त आत्याच्या हातची सांबारवडी खायला मिळणार आहे मला. आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहे आणि आत्या पण खूप एक्सायटेड आहे. पहिल्यांदा व्हिडिओ मध्ये येते आत्या. <laughs> टाकते आत्या तू आता.
काजू काजू खा ह्याच्यामध्ये चारोळी पण टाकतात.
बरं, चारोळ्या असेल तर चारोळ्या, काजू टाकते, किसमिस, ड्रायफ्रुट्स पण टाकू शकतो.
जसं जितकं मटेरियल, किशमिश असेल तर किशमिश.
म्हणजे आत्या आता सारण बनवतीये.
जेवढं मटेरियल टाकाल तेवढं छान होतं सांबार वडी.
जास्त मटेरियल टाकलं तर मस्त होईल सांबारवडी. आता आपण बघूच कशी होतीये सांबारवडी. मस्त, मी पण फर्स्ट टाइम खाणार आहे आत्याच्या हातची सांबारवडी. आता काय टाकते आत्या?
सांबार.
आता सगळ्यात मेन गोष्ट टाकतेय सांबार, कोथिंबीर टाकते आत्या. तू नेहमी करते का आत्या सांबारवडी नागपूरला?
हो, आमच्याकडे फेमस असते हिवाळ्यात, पावसाळ्याच्या आता हिवाळ्यात सांबार वडी फेमस.
हिवाळ्यात का करतात? हेवी आहे म्हणून हिवाळ्यात करतात का तुम्ही?
छान मिळते ना सांबार आता.
हो हा, हिवाळ्यात छान मिळतं म्हणून. तरी परतून घेतेय. शिजवायचं का ते?
तो वाफवून
वाफवायचं?
त्याच्यात थोडंसं हे काढायला लागेल.
फक्त पानं पानं घेतले का? पानं पानं घेतले फक्त, काड्या नाही घ्यायच्या असं सांगते आत्या. तर मी एक्सायटेड आहे खूप जास्त सांबारवडी खायला. अशा इंडियाच्या गोष्टी <laughs> तिकडे मिळत नाही. इतकी छान कोथिंबीर पण तिकडे नाही मिळत. इकडे मस्त कोथिंबीर आणली काल भरपूर आणि हो, आणि गावरान कोथिंबीर वासाची खूप खरंच मस्त वास येत होता.
गावरान कोथिंबीर छान वासाची.
आणि भरपूर कालपासून आत्याची छान तयारी चालू होती आणि त्यानंतर ही सांबारवडी बनतीये सगळ्यांसाठी. सगळे आलेले आहेत, भाऊ बहिणी वगैरे सगळे जमले आणि मस्त मजा येणार आहे. परतून याची वाफ काढायची आहे. झाकून ठेवायचं का याला आत्या?
नाही झाकायचं नाही. हे का एवढा सांबार एकदा चिमून गेला, आता बारीक झालं.
उघडच फक्त, म्हणजे फक्त परतायचं. हम्म हम्म हम्म. झाकायचं नाही, फक्त परतायचं का?
हो.
किती वेळ परतायचं?
अरे खोबरं राहिलं.
मग खोबरं राहिलं का?
हो, खोबरं घेऊन मिक्सर आहे का थोडंसं छोटंवालं?
हा, खोबरं आहे इथे. खोबरं टाकलंय, किसून मिक्सर मधून काढून घेतलंय आणि आता खोबरं टाकलंय.
खोबरं पहिलेच परतवायचं.
खोबरं पण त्याच्याबरोबर परतवायचं का?
हो.
खोबरं पण छान परतायचं त्याच्याबरोबर. सगळं सारण रेडी झाल्यावर ते गार होऊ द्यायचं का वडीत भरायला?
हो, थोडंसं तोपर्यंत ब्रेक, तोपर्यंत ब्रेक घ्या मग ते ब्रेक तोपर्यंत.
मला अजून काही माहिती नाही, पण मी गेस करते, आत्याला हळूहळू विचारून. ब्रेक घ्यायचा का? ते गार होऊ द्यायचं पूर्ण आणि मग हे लाटून त्याच्यामध्ये भरायचं का?
हम्म, थोडंसं. हो, पाहिजे. हो.
तर मी बरोबर गेस केलंय. आणि नंतर तळायचे असतात ना शेवटी.
हो, तळून घ्यायचं.
तर आपण रेसिपी बरोबर गेस केली. आता मध्ये मध्ये स्टेप्स बघूया कसं कसं काय काय होतंय. मी पण आत्याकडून शिकते, म्हणजे आपल्याला इंग्लंडला बनवता येतील <laughs> आणि इंग्लंडच्या लोकांना, फ्रेंड्सना वगैरे खाऊ घालता येतील सांबारवडी.
प्रसिद्ध.
नागपूरची प्रसिद्ध सांबारवडी आत्याची.
आम्ही वाटलंच युकेलाही पाठवू करून तुम्हाला.
आत्या युकेला पण पाठवणार आहे. साखर घालती आत्या आता
थोडंसं टेस्ट लागतं तेव्हा लिंबाचं.
आणि लिंबू पण पिळणार आहे. लिंबू पण पिळणार आहे ना?
हम्म.
होत.
काही नाही, हिरवी मिरची, हिरवी मिरची, कांदा, मसाले नाही टाकले.
आम्ही मसाले नाही बघितले सगळे. हां, आणि हे मसाल्याच्या डब्यातून तू हळद टाकली, अजून काय काय टाकलं?
धना जिऱ्याची पूड, हळद, धना जिऱ्याची पूड, मीठ, साखर, थोडंसं लिंबू.
हां,
नाही तर मग चाट मसाला असेल तर चाट मसालाही टाकू शकतो, नाही तर मग हे आमचूर पावडर.
हळद, धने जिरे पूड, मीठ, साखर, लिंबू. बरं. हम्म, हम्म, हम्म. चाट मसाला किंवा आमचूर पावडर टाकू शकतो. टाकायचं का आपण? मी तुला काढून देते. टाकते आत्या आता. असं अंदाजे टाकते आत्या, मस्त मोजून वगैरे टाकत नाही. एकदम एक्सपर्ट आहे सांबारवडी करण्याला. <laughs> सांबारवडी करायला खूप एक्सपर्ट आहे.
हा सांग,
तर असं थोडासा चाट मसाला टाकलाय. ते मम्मी पण आहे, मम्मी आणि मी एन्जॉय करतोय आत्या कशी वडे बनवते आणि तिला हळूहळू एक एक वस्तू देतोय. <laughs> कर म्हणते आता मी टेस्ट करून बघते.
हे घे ना, असं एवढं घे ना.
एवढं जास्त
हो घे. जमलं.
मस्त. पप्पा पण आले मध्ये, पप्पांना चहा पाहिजे. <laughs> पप्पा मध्ये चहासाठी आले आणि आम्ही पप्पांना एवढी सांबारवडी करता करता मध्ये चहा बनवून देतोय.
नमस्कार India to U K family.
<laughs> इकडे पप्पांचा चहा बनतोय. आता आम्ही एक क्विक आयडिया करतोय. थोडंसं सारण गार करणार आहे ताटात आणि एक वडी करून दाखवणार आहे, बाकीच्या आम्ही नंतर करणार आहे. तर आत्याने इथे थोडंसं सारण काढलंय गार करायला, ते थोडंसं गार करून घेऊ आणि एक वडी करून बघू आपल्या कॅमेऱ्यात पुढे.
थोडंसं मैदा, मैदा दे.
एक वडी करून दाखवणार आहे, एक दोन वड्या म्हणजे, आणि त्या तळून सारण इथे गार करायला ठेवले, आपण बघू. इथे मैदा घेते आत्या आणि लाटून घेतेय पारी. इथे सारण गार होतंय आणि तिकडे त्या बाजूला वाटीमध्ये आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट आहे. तेल तापवायला ठेवलंय, आपण तेलात तळणार आहे. खूप पातळ लाटायचं का आत्या?
नाही, फुटली नाही पाहिजे ना, सारण चिकटलं पाहिजे म्हणून त्याच्यासाठी हे पेस्ट लावतात.
हम्म, हम्म, मीडियम लाटायचं. आलं लसूण पेस्ट.
हम्म.
बरं.
सारण त्याला चिकटलं पाहिजे ना,
हम्म, हम्म, हम्म.
निघालं नाही पाहिजे.
सारण आता ऐकलं असेलच तुम्ही. मी एक दोन रेसिपी ब्लॉग्स बनवले होते, सगळ्यांना खूप आवडले होते आणि म्हणूनच हा सुद्धा एक स्पेशल ब्लॉग बनवतेय. आपले मध्ये मध्ये वेगवेगळे ब्लॉग्स येत असतात, रेसिपी ब्लॉग्स वगैरे. पुरणपोळीचा पण खूप फेमस झाला होता. मी रोटी मेकरवर पुरणपोळी केली होती मायक्रोवेव्हमध्ये. त्यानंतर आता हा पण एक छान विदर्भ स्पेशल ब्लॉग येतो, तर विदर्भाच्या लोकांनी नक्की कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. लसूण पेस्ट लावून घेते आत्या.
चमचा
भरपूर भरायचं सारण.
जेवढी पाहिजे तेवढंच.
वा, मस्त वाटतंय.
पुडाच्या वडीला हे सारण जम हे जमलं पाहिजे पुढे.
याला पुडाची वडी पण म्हणतात का?
हो.
<laughs> वडी रेडी करून टाकली आहे. आता छान खरपूस तळायची का आत्या वडी?
हं.
कोणता कलर येईपर्यंत अशी छान छान गुलाबी कलर येईपर्यंत वडी तळायची.
कलर गुलाबी.
मस्त पहिली वडी गेली आहे जी मला मिळणार आहे. <laughs> जी पहिली वडी मला खायला मिळणार आहे. कढईत गेली आहे पहिली वडी आणि अजून थोड्याशा बनवते आता, जेवढं साम जेवढं सारण बनलेलं आहे. मग आपण खाऊन बघू. तुम्हाला सगळ्यांना फक्त बघायला मिळेल, तुम्ही बनवून बघा आणि मग खाऊन बघा. मी मस्त टेस्ट करणार आहे. असं तळायची ना की बारीक ठेवला तू गॅस एकदम?
हं. हो, एकदम जास्त म्हणजे करपली नाही पाहिजे.
हम्म हम्म हम्म.
सारण तर शिजलंच आहे आपलं.
तर असं मी फरमाईश केली त्यांनी मस्त मला आत्याच्या हातच्या वड्या मिळत आहेत. <laughs> Thank you आत्या, तुम्हाला कोथिंबीर वड्या खाऊ. अरे कोथिंबीर वडाच म्हणते मी, कारण नेहमी कोथिंबीर वड्या खायची सवय. तर सांबारवडी आणि कोथिंबीर वडी पूर्ण वेगळी आहे, कारण की सांबारवडी ऐकून मला असं वाटायचं आधी की कोथिंबीर वडी आहे, पण सांबारवडी पूर्ण वेगळी आहे.
विदर्भीय
आता रेसिपी बघितली असेलच तुम्ही सगळ्यांनी. सा
विदर्भीय स्पेशल ह्याला पुडाची वडी सुद्धा म्हणतात.
पुडाची वडी पण म्हणतात याला.
बनवून घेऊ मग तळू, असं काही नाही.
हां, दुसरी पण बनवती आत्या.
हं.
आणि जळली नाही पाहिजे, लागली नाही पाहिजे म्हणून आत्यानी एकदम गॅस बारीक केलाय.
आणि ते पुडिंग पण नाही फुटलं पाहिजे.
वाव, कलर आलाय सुंदर. आत्या म्हणते फुटलं पण नाही पाहिजे म्हणून मग बारीक गॅसवर छान हळूहळू एकदम हे करायचं. किती सुंदर दिसतीये वडी. इकडे दुसरी रेडी झाली आहे.
पण बनवून घेऊ मग बाकीचे तळू पटापटा.
हम्म, आधी आम्ही हे बनवून घेणार आहे आणि नंतर बाकीच्या तळणार. मग
फुल गॅस केला तर
शेवटी फुल करायचा का थोडासा?
हो थोडंसं.
तर ही काढली आहे आणि इतकी सुंदर दिसतीये वडी, मस्त कलर आलाय. वडी बाहेर आली आहे अशी आत्यानी छान मला प्लेटमध्ये दिली आहे. आपण टेस्ट करून बघू लगेच. वाव, एकदम छान खुसखुशीत झाली आहे, मस्त फुटली चमच्यानी, इझिली फुटली आहे चमच्यानी, अशी छान दिसतीये. आता मी टेस्ट करते आत्यासमोर वडी. मस्त, खूप छान स्पायसी आणि मस्त लागते एकदम खुसखुशीत. खूप छान झाली आहे वडी, मस्त आत्या. भरपूर खाणार आहे मी आता आत्याच्या हातच्या वड्या आणि बाकीच्या सगळ्यांना पण आपण देऊ हळूहळू आणि सगळेजण मिळून खाऊ. मस्त मस्त. <laughs> तू पण खा व्हिडिओ समोर एक.
मी काय म्हटलं, खाईन तेव्हाच काढू का आता एक चारच
हे घे, ज्यांनी बनवली त्यांनी पण एकदा माझ्या हाताने खा. कशी वाटली तुला पण? मस्त ना?
मी काय मग गरम गरम जेवायच्या वेळेसच.
हम्म, चालेल, जेवताना मग गरम गरम तळू. फॅमिलीकडून आत्या तुला thank you, Tu recipe बनवून दाखवली मस्त.
आभारी आहे.
Thank you आत्या, मस्त रेसिपी बनवून दाखवली, मस्त एकदम छान बनली आहे.
आभारी आहे.
<laughs> तर विदर्भातले लोक खूप खुश होतील, जे आपले विदर्भातले ऑडियन्स असतील ते सगळेजण.
Thank you.
तुमच्या अ, ओळखीच्या विदर्भातल्या लोकांना आपला व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचं काय म्हणणं आहे सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुम्हाला वडी कशी वाटली, तुम्ही कशी बनवता. मला तर मज्जा आली आहे आणि मस्त मी आता खाणार आहे, अर्धी सोडली आहे, मस्त. <laughs> चला तर चला तर भेटूया नंतर बाकीच्या काही व्लॉग्समध्ये. मला माहीत नाही कसा वेळ मिळतो आता या छोट्याशा राममुळे, बघू आपण. तर ट्राय करू, युकेला गेल्यावर तर नक्की व्लॉग येतीलच. आता सध्या आहे इंडियामध्ये, इंडियाची मजा घेते. माझ्या बहिणीचं लग्न झालंय सख्या, तर सगळी सगळीकडे गोंधळ सुरू आहे, लग्न घर आहे, बघूया काय काय होतंय. चला तर bye, thank you so much.